श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सुनीता आज तुम्हाला अशी एक सेवा सांगणार आहे, त्यामुळे तुमचे सर्व कर्ज हळूहळू कमी होणार आहे आणि पैसा वाढणार आहे. त्यासाठी आपल्याला संकल्प करायचा आहे. पाच सोमवार, अकरा सोमवार, एकवीस सोमवार आणि महादेवाच्या मंदिरात जायचे आहे. आपल्याकडे जे काही पूजा साहित्य असेल ते घेऊन जायचे आहे. त्याबरोबर एकशे आठ मसूर दाणे घ्यायचे आहे. प्रत्येक दाणा वाहताना ओम मुक्तेश्वराय नमः हा मंत्र बोलायचा आहे. पूजा झाल्यानंतर देवाला मनापासून नमस्कार करायचा आहे. कर्जमुक्ती करा अशी प्रार्थना करायची आहे. थोड्याच दिवसांमध्ये पैशांच्या समस्या कमी झाल्याचा अनुभव येईल आणि हळूहळू आपल्या परिस्थितीमध्ये बदल होईल असं आपल्याला जाणवेल. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.